सोलापूरमध्ये मार्कंडेय महामुनींचा रथोत्सव भक्तिभावात साजरा. सोलापूर प्रतिनिधी सिद्धांत बाबरे. सोलापुरात पद्मशाली समाजाचे कुलदैवत मार्कंडेय महामुनीचा रथोत्सव मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात साजरा झाला. सुमारे चाळीस मंडळांच्या सहभागाने लेझिम, ढोल आणि आकर्षक देखाव्यांनी मिरवणुकीत रंगत आणली. पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार देवेंद्र कोठे, तेलुगू अभिनेता आर के सागर यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत रथाची पूजा व मिरवणुकीला प्रारंभ झाला. मार्कंडेय मंदिरात दिवसभर धार्मिक विधी, महाआरती, महाप्रसाद आणि भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. शंभर वर्षाची परंपरा असलेला हा रथोत्सव नारळी पौर्णिमेला साजरा केला जातो. परिसरात जय मार्कंडेयाचा जयघोष घुमत होता.